Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीची ऑथेंटिक माहिती तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळेल. सध्या एक विषय चर्चेत आहे, तो आहे कॉमन रोस्टरच्या संदर्भामधला. अनेकांचं मत आहे, म्हणजे अनेकांचे व्हिडिओज आहेत, टेलिग्रामला मेसेज आहेत, पोस्ट आहेत, अनेकजण त्या ठिकाणी मुलांना सांगताय की कॉमन रोस्टर असल्याकारणाने मेरिट जे आहे ते मेरिट हे एकत्र लागणार आहे. मराठी आणि इंग्रजीचं वेगळं मेरिट लागणार नाही, एकच मेरिट त्या ठिकाणी लागणार आहे, अशी माहिती ते आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकजण त्या ठिकाणी अनेकजण देत आहे. परंतु हे खरं आहे का किंवा मेरिट असंच लागणार आहे का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण 2010मध्ये जी शिक्षणसेवक पदासाठीची CET झालेली होती, तर त्या CETमधलं मेरिट आपण त्या ठिकाणी बघूया. तर त्यावेळेससुद्धा सेमी इंग्रजी किंवा इंग्रजीचं असं कुठलंही माध्यम नव्हतं, संच मान्यताही त्या नव्हती, तरीसुद्धा त्यावेळेस हे मेरिट कसं लागलेलं होतं, त्याची कॅटेगरी वाईज कितीमध्ये म्हणजे किती मार्काला त्या ठिकाणी क्लोज झालेलं होतं मेरिट, ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. काही माहिती माझ्याकडे मी ग्रुपवरती सुद्धा शेअर केलेली आहे की मराठी माध्यमाचं जे मेरिट होतं SC प्रवर्गाचं 133ला क्लोज होतं, VJ 129, NTB 134, NTC 144, NTD 143, OBC 144 आणि ओपन होतं 146. म्हणजे या सर्वांचं मेरिट जर आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ओपनचं मेरिट 146, OBCचं 144, म्हणजे जवळजवळ हे मेरिट 133पर्यंत त्या ठिकाणी SC प्रवर्गाचं, त्यानंतर म्हणजे इथपर्यंत ते मेरिट आलेलं होतं जनरलमध्ये, म्हणजे त्या ठिकाणी मराठी माध्यमाचं. परंतु इंग्रजी माध्यमाचं जर आपण मेरिट बघितलं तर त्या इंग्रजी माध्यमाचं मेरिट जे होतं, ओपन सोडलं तर सगळं मेरिट हे 90 मार्कावरती होतं. म्हणजे 146 असणारा कॅन्डिडेट वेगळा आणि 90 मार्क असणारा कॅन्डिडेट वेगळा. तर अशा पद्धतीनं त्या 20%नुसार ते मेरिट लागलेलं होतं. त्यावेळेस फक्त 90 मार्कावाला कॅन्डिडेट हा जॉईन झालेला होता, परंतु 145वाला ओपनचा कॅन्डिडेट हा घरी बसलेला होता, 143चा OBCचा कॅन्डिडेट हा त्या ठिकाणी घरी बसलेला होता, NTBचा 144 होता तर 43चा कॅन्डिडेट हा घरी बसलेला होता. म्हणजे या ठिकाणी 90 मार्कावाला त्या भरतीमध्ये जॉईन झालेला होता. आणि विशेष म्हणजे त्यावेळेस क्रायटेरिया होता मॅथ आणि विज्ञान, या गणित आणि विज्ञानमध्ये 50 मार्क अनिवार्य होते. ते जर नसते अनिवार्य तर निश्चितपणे इंग्रजी माध्यमाचा एक मार्क जरी पडलेला असता तर तो त्या ठिकाणी लागलेला असता. असं 20%नुसार त्यावेळेस भरती झालेली होती. साधारणतः मला वाटतं 3-4 हजार शिक्षक त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाचे लागलेले होते. परंतु ते जॉईन झाल्यानंतरसुद्धा इंग्रजी माध्यमाच्या शाळा काही प्रमाणामध्ये महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या होत्या आणि सुरू केल्यानंतर त्यामध्ये कुठलाही बदल त्या शाळेमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला नाही. कुठलेही इंग्रजी माध्यमाचे मुलं घेतल्यामुळं ग्रामीण क्षेत्रामध्ये इंग्रजी लोकं आता बोलायला लागले किंवा ते मुलं बोलायला लागले होते, विद्यार्थी असं कधीच घडलं नाही आणि कुठल्याही जे मुलं इंग्रजी शाळेमध्ये आहेत त्या मुलांना साधं इंग्रजीसुद्धा बोलता येत नाही असे अनेक उदाहरणं आहेत. त्यांना लिहिता येत नाही असे अनेक उदाहरणं आहेत. त्या मुलांना जे 90 मार्कावर लागले होते, यावरून त्यांची क्वालिटी ते कशा पद्धतीनं त्या ठिकाणी D.Ed pass झालेले असतील हे सर्वांना त्याची कल्पना आताही केली तर तुमच्या लक्षात येईल. कारण अनेक जणांचं D.Ed त्यावेळेस झालेलं होतं हे त्यांना तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणजे 144वाला घरी बसायचा आणि 90वाला त्या ठिकाणी जॉईन व्हायचा. तर हा प्रकार 2010मध्ये झालेला आहे. 2017-18मध्ये सुद्धा शिक्षक भरती झाली, परंतु त्यावेळेस ही भरती मेरिटनुसार झालेली होती आणि त्यावेळेस गुणवत्तेला त्या ठिकाणी प्राधान्य मिळालं. त्याही याच्यामध्ये गुणवत्तेनुसार काही मुलं इंग्रजी माध्यमाचे असतील तेही जॉईन झालेले होते, परंतु त्यांना कुठेही इंग्रजी शाळेवरती घेतलं गेलं नाही. 2010च्याही मुलांना घेतलं गेलेलं नाही. त्यामुळं फक्त शाळेची जी काही पटसंख्या ढासळते याला कारण जर इंग्रजी माध्यमाचं शिक्षण असलेली मुलं नाही आहेत हा असेल तर तो शुद्ध गैरसमज आहे. कारण अनेक CBSE शाळा तुम्ही जर बघितल्या तर अनेक इंग्रजी माध्यमाच्या शाळा बघितल्या तर त्याच्यावरती सर्वात जास्त मुलं हे मराठी माध्यमाचे शिकवायला आहेत. त्यांच्या शाळेला तर पटसंख्या आहे, परंतु या शाळेलाच पटसंख्या नाही असं कारण त्या ठिकाणी गव्हर्नमेंट देते, प्रशासन देते. परंतु ते जे खाजगी संस्था आहेत त्या खाजगी संस्थेला भरपूर विद्यार्थी मिळतात आणि शिकवणारे विद्यार्थी हे मराठी माध्यमाचेच आहेत. म्हणजे काय झालं आहे की आपण म्हणतो की रोग एक आहे आणि इलाज वेगळा सुरू आहे, अशीच परिस्थिती आता सध्या प्रशासनाची सुरू आहे. कारण गळतीचं प्रमाण हे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं आहे. जसं शालाबाह्य काम लावायचं, आता बघितलं असेल तुम्ही मराठा आरक्षणाच्या सर्व संदर्भात सर्व शिक्षकांना कामं लावून दिल्या, निवडणुका आल्या शिक्षकांना कामं, शालेय पोषण आहारचे शिक्षकांना कामं, कुठल्या जिल्हा परिषदेमध्ये क्लर्क आहे, कुठल्या जिल्हा परिषदेमध्ये शिपाई आहे, याचाही विचार करा. म्हणजे घंटी कोणी वाजवायची, शिपायाचे कामं कोणी करायचे, क्लर्कचे कामं कोणी करायचे, हे सगळे परिस्थिती आहे. म्हणजे शालेय शिक्षणामध्ये जर महाराष्ट्र 7व्या नंबरला गेला असेल तर त्याचे कारणं वेगळे आहेत, परंतु शासन त्याचे कारणं वेगळे देऊन त्याची मलमपट्टी वेगळी करायचं त्याचं धोरण असून तर ते वेगळ्या पद्धतीने करते आणि कोणाचा राग कोणावरती काढायचा आणि गुणवत्तेला डावलायचा हा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे. आजही परिस्थिती तेच होणार आहे. आता कॉमन रोस्टरमुळं अनेकांना असं वाटतं आहे, अनेकांनी त्या ठिकाणी व्हिडिओ केलेत की त्या ठिकाणी वेगवेगळं एकच मेरिट लागणार आहे. पण मी आज तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून मेरिट हे वेगळं लागणार आहे. मराठी माध्यमाचं वेगळं असणार आहे, इंग्रजी माध्यमाचं वेगळं असणार आहे. कारण ज्याचं D.Ed ते त्यांनी जे क्रायटेरिया त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यानुसार ज्यांचं शिक्षण त्याच्यामध्ये झालेलं आहे मराठी D.Ed इंग्रजीमध्ये, त्यांना फक्त त्याच लोकांना ते प्रेफरन्स येतील, मराठी माध्यमाच्या मुलांना ते प्रेफरन्स येणार नाहीत. मग त्यामुळं काय होणार, मेरिटमध्ये लागत असताना तुम्हाला ते प्रेफरन्सेस आलेले नाही आहेत, त्यामुळं ते स्पर्धा कोणामध्ये झाली, इंग्रजी माध्यमाच्या मुलांमध्ये. आणि मग मेरिट लागत असताना त्याच मुलांमध्ये मेरिट लागणार आहे. त्यामुळं अनेक लोक त्या ठिकाणी गैरसमज निर्माण करताय किंवा त्यांना पूर्ण माहिती नसल्याकारणाने ती जी माहिती देत आहे ती अपूर्ण माहिती आहे. त्यामुळं मी या ठिकाणी जबाबदारपूर्वक सांगतो आहे की मेरिट हे वेगळं लागणार आहे. त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाचा मुलगा 50वालाही लागू शकतो, 130वालाही मुलगा OBC आपलं सॉरी ओपन असेल, OBC असेल, जो कोणी प्रवर्ग असेल किंवा मराठी माध्यमाचा असेल तो घरी बसू शकतो. ही वस्तुस्थिती, ही फॅक्ट आहे. ज्यावेळेस मेरिट यादी लागेल त्यानंतर मी ज्या गोष्टी आज बोलतो आहे, जो व्हिडिओ आज मी टाकला आहे तो व्हिडिओ तुम्हाला त्यावेळेस तुम्ही बघाल, त्यावेळेस तुमच्या हे लक्षात येईल की मगर सरांनी हे पहिलं सांगितलेलं होतं. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की मेरिट जे सांगताय कॉमन रोस्टरमुळे एकच लागणार आहे, तर अजिबात असं होणार नाही. मेरिट हे वेगवेगळं लागणार आहे. इंग्रजीचं मेरिट वेगळं असणार आहे, मराठीचं मेरिट वेगळं असणार आहे. त्यामुळं मित्रांनो, ह्या ज्या काही गोष्टी सुरू आहेत ह्या गोष्टीवरती बोलण्याचं काम किंवा माहिती सांगण्याचं काम त्या ठिकाणी मी जागृत करण्याचं काम वेळोवेळी आपल्या मुलांना करत आलेलो आहे, जेणेकरून आपले मुलं मराठी माध्यमाच्या मुलांना ह्या गोष्टी लक्षात येतील, अन्याय लक्षात येतील. परंतु जेवढं काही सांगायचा प्रयत्न करतो विद्यार्थ्यांना, थोडं प्रशासनाकडनं येतं की गैरसमज निर्माण होतो आहे, गैरसमज निर्माण करत आहे. मी असं काहीच निर्माण केलेलं नाही. विद्यार्थ्यांना जागृत करण्याचं काम आणि त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचं वाचा फोडण्याचं काम या माध्यमातून मी करतो, फक्त एवढंच आहे. भेटूया परत दुसऱ्या काही एखादी माहिती असेल शिक्षक भरती संदर्भातली, त्या माहिती संदर्भात 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रेफरन्स येतीलच. प्रेफरन्स आल्यानंतर मी जे काही गोष्ट आत्ता बोलतो आहे, प्रेफरन्स कोणाला येणार, तुम्हाला ज्यावेळेस प्रेफरन्स येतील त्यावेळेस ती गोष्ट लक्षात येतील, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.